संगमनेर विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार बाळासाहेब थोरात यांच्या प्रचारार्थ संगमनेर शिवसेनेचे माजी शहरप्रमुख अमर कतारी यांनी गृहभेटींवर चांगलाच भर दिला आहे. तर उमेदवार बाळासाहेब थोरात यांच्या विजयासाठी ते मतदारांना आवाहन करीत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या वेळी संगमनेर आणि अकोलेतून मतदारांनी उत्स्फूर्तपणे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना साथ दिली, तर आता त्यातून उतराई होण्यासाठी आम्ही बाळासाहेब थोरातांच्या पाठीशी ठाम उभे राहणार असल्याची भूमिका अमर कतारी यांनी स्पष्ट केली आहे. संगमनेरातील सुज्ञ मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावून योग्य तोच उमेदवार निवडून देण्याचे आवाहन या निमित्ताने अमर कतारी यांनी केलंय.
जय महाराष्ट्र. मी अमर कतारी, शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा. गेल्या 15 दिवसापासून ही जी 2024ची जी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक सुरू आहे, या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान घर टू घर, गल्ली गल्लीत आणि प्रत्येक प्रभागात, वार्डात आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीचे उमेदवार बाळासाहेब थोरात साहेब यांचा प्रचार करत आहोत. प्रचार करण्याचं एकमेव कारण की जी लोकसभेची जी निवडणूक झाली 2024ची, या लोकसभे निवडणुकीमध्ये संगमनेर आणि अकोला हे दोन असे मतदारसंघ होते की ह्या दोन मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे उमेदवार खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांना मोठा मताधिक्य मिळालं, मोठा लीड मिळाला आणि हे लीड देण्याचं काम माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेब यांनी केलं. त्याच उपकाराची परतफेड करण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे. म्हणूनच आम्ही कोणतीही अपेक्षा न ठेवता सकाळी आणि दुपारी आणि संध्याकाळी रात्री 10-10 वाजेपर्यंत आम्ही बाळासाहेब थोरात साहेबांचा प्रचार करत आहोत. खूप चांगलं वातावरण आहे. 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने बाळासाहेब थोरात साहेब निवडून येतील. आमच्या मनात जसे बाळासाहेब थोरात आहेत, तसेही आमचे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मनात सुद्धा देखील बाळासाहेब थोरात आहे. कारण की बाळासाहेब थोरात साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, यांच्या साथीमुळेच आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि कोरोना काळात त्यांनी महाराष्ट्र सांभाळला. मित्रांनो, गल्लीबोळात फिरताना अनेक लोकांना भेटलो. संगमनेरमधल्या अनेक महिला असतील, युवक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या सर्वांना भेटलो. या सगळ्यांच्या मनामनात बाळासाहेब थोरात आहेत. काही लोक मनभेद, बुद्धिभेद करत आहेत, हिंदू मुस्लिम वाद करत आहेत. खास करून भाजपचे काही लोक हे प्रकरण करत आहेत. मला त्यांना सांगायचं आहे की बुवा, तुम्ही खरं तर भाजप हा खरंच हिंदुत्ववादी पक्ष आहे का? मला या हिंदुत्ववादी मुलांनाच, युवकांनाच विचारायचं आहे, खरंच भाजप हिंदुत्ववादी पक्ष आहे का? जर असेल तर मग भाजपमध्ये संगमनेरमध्ये अनेक मुस्लिम लोक का आहेत?
एकतर इकडून भाजपचे जे काही सोशल मीडियावरचे काही लोक आहेत हे मुस्लिमांना शिव्या घालायचे आणि दुसरीकडं त्या मुस्लिमांकडे जाऊन त्यांच्याकडे मतं मागायची, ही दुटप्पी भूमिका भाजपवाल्यांनी बंद करायची. युवकांचे माथे फिरवायचे, युवकांना दंगलीसाठी प्रवृत्त करायचं आणि त्यानंतर संध्याकाळी हेच जे युवकांची माथे फिरवणारे लोक काही लोकांच्या पेट्रोल पंपावर जाऊन बसून गप्पा मारत असतात, एकत्र बसत असतात. हे लोक मला ह्या सगळ्या युवकांना सांगायचं आहे की मित्रांनो, तुमचं भविष्य तुमच्याच हातात आहे. तुम्ही मत कोणालाही द्या, त्याच्याबद्दल दुमत नाही. आम्ही आमच्या पक्षाचा विचार करणार आहोत. आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न 100% करू, परंतु ह्या लोकांचं ऐकून तुम्ही रस्त्यावर उतरून दंगल करू नका, रस्त्यावर उतरून माथे भडकून लोकांशी वाद घालू नका. हा ठीक आहे, एखादा चुकत असेल किंवा आपल्या एखाद्या मुलीवरती कोणी अत्याचार करत असेल तर त्याला 100% उत्तर द्या, परंतु एखाद्याच्या सांगण्यावरून, एखाद्या पक्षाच्या सांगण्यावरून जातीवाद, धर्मवाद, बुद्धिभेद हे करत बसू नका. येणारी निवडणूक आहे, ही निवडणूक आपल्याला सर्वांना आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार बाळासाहेब थोरात साहेब यांना 1 लाखाचं मताधिक्य द्यायचं आहे. तुम्हा सर्वांना विनंती आहे की ह्याच माध्यमातून मी विनंती करतो की 1 लाखाचं मताधिक्य देण्यासाठी आपल्या एका मताची गरज आहे. आपण आपलं एक एक मत, बहुमोल मत द्यावे ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमदार बाळासाहेब थोरात साहेब हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे. त्यांचा अनुक्रम क्रमांक 2 आहे आणि निशाणी आहे हाताचा पंजा. मित्रांनो, शिवसेना, राष्ट्रवादी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस हा पक्ष एकत्र आहे आणि तिन्ही पक्षाची मिळून महाविकास आघाडी आहे. आपण सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना, सर्व संगमनेरकर नागरिक, व्यापारी, युवकांना विनंती आहे की येत्या 20 तारखेला पंजासमोरील बटन दाबून आपण बाळासाहेब थोरात साहेबांना विजयी करावं ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.